शिवमहापुराण कथा लाडगाव चौफुलीजवळील शिवकल्पवृक्षनगरी परिसरात 26 जूनपासून सुरू असलेली कथा हिचा आज शेवटचा दिवस होता. शिवमहापुराण कथेचे आयोजन विशाल संचेती यांनी केलेले होते. आपण बघतो आहे 26 जून ते 2 जुलै असं हा वैजापूर येथील छत्रपती संभाजीनगरमधील कथेचं आयोजन झालेलं होतं. तर आपल्या वैजापूर नगरीत पहिल्यांदाच पंडित प्रदीप मिश्रा यांच्याकडून संगीतमय शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांच्या उपस्थितीत बेलपत्रपूजन, शिवआरती, मंत्रोच्चार, हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिसागरात न्हावून निघत गेला होता. आपण बघतो आहे समाधानच नाही तर जीवनात सकारात्मक परिवर्तनसुद्धा घडते असा अनुभव श्रोत्यांना येतो आहे. कार्यक्रमाची वैशिष्ट्य आपण बघतोय, संगीतमय शिवकथा होती, बेलपत्र पूजन, शिवलिंग पूजन आणि पवित्र वातावरण आणि ध्यानधारणा असा अनेक नामस्मरण करत होते. अनेक शिवभक्तांना प्रचिती आल्याचंही पत्रात वाचून दाखवलं आहे. आपण बघतोय हर्षोल्लासात अनेक जण आनंदाने गाण्याच्या तालावर ठेका धरत महिला मंडळ असतील, तरुण असतील, मोठ्या प्रमाणात नाचत आहेत आणि खूप सुंदर पद्धतीचं हे नियोजन विशाल संचेती यांनी आयोजन केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं लाखो भाविक आज शेवटच्या दिवशी कथेच्या शेवटी आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेवट कसा झाला आहे, नेमकं काय घडलंय, आयोजकांनी काय सांगितलंय, बघूया आपण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या गाण्यात सुद्धा महाराजांनी ठेका धरल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विठ्ठलाच्या नामघोषाचाही जयघोष आणि विना घेऊन आणि पारंपरिक अशा वातावरणात त्यांनी टोपीसुद्धा घातलेली आहे मराठमोळी आणि आपल्या वारकरी संप्रदायाचीही पताका आहे. नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीचा हा विना घेऊन त्यांनी गाणं म्हटलं आहे, विठ्ठलाचा जयघोष झाला आहे. आपण बघतो आहे मोठ्या भक्तिसागरात तरुणसुद्धा या आनंदात विठ्ठल विठ्ठलाचं नाव घेत आहे.
हमारे नगरी को निश्चित ही पल्लवित किया. ऐसे इस क्रम में महाराज जी, एक मिनट, मैं महाराज जी से विनती करूंगा, महाराज, मैं प्रदीप जी मिश्रा जी से विनती करूंगा कि आपने जो मौल्यवान समय देकर लाखों लोगों के जीवन में का उद्धार किया है और विशेषतः हमारे परिवार संचेती परिवार के सुपुत्र चिरंजीव विशाल ने वे 3 वर्षों से एक स्वप्न देखा था. महाराज जी, विशाल ने 3 वर्षों से एक सपना देखा था कि मैं एक दिन मेरे दादा दादी के याद में प्रदीप जी मिश्रा जी को वैजापुर लाके शिव महापुराण लोगों में श्रवण करूंगा और उसके आनंद उठाया उसको आज यश आया और उस यश के क्षण में उसके आवाज को साथ देते हुए।
श्री शिवाय, श्री शिवाय, बोल बम का नारा है, बोल बम का नारा है, श्री शिवाय, श्री शिवाय, बोल बम का नारा है. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
त्याबद्दल फक्त मला एकच सांगायचं आहे की वैजापूरची जी मित्र कंपनी आहे, जे यंग जनरेशन आहे, त्यांनी एवढं सुंदर आयोजनला हे केलंय, त्याबद्दल त्यांचे आभार, आभार, कोटी कोटी आभार की त्यांनी एकही वस्तू ना सोडता सगळं नियोजनबद्ध, जशी त्यांची सेवा झाली, जसं त्यांचं वेळ भेटलं तसं त्यांनी करत गेले आणि त्यांचे उपकार मी फेडू शकत नाही. हे जेवढी यंग टीम आहे इथं, भलेही पाच सहा उभे आहे, पण मागं जे आहे, जे पडद्यामागचे पण आहे, त्यांनाही एकदम आभार मानतो आणि सगळ्याला धन्यवाद सांगतो.
नमस्कार. मागची शिवपुराण कथा जी चाकरवाडी आमच्या गुरुघर इथं जे झालती ना, त्या कथेत आणि हे 15 दिवसाच्या गॅपमध्ये इथं बी वैजापूरला मी 4 दिवस कथेचा म्हणजे पूर्ण कथेमध्ये पूर्ण हे केलं, ऐकली कथा. इथली शिस्त बी खूप जास्त आवडली. इथलं नियोजन बी विशालभाईंनी ज्या पद्धतीने केलं अप्रतिम होतं. आणि चाकरवाडी इथं अन्नदानाचं फार महत्त्व झालं होतं. अन्नदानाची जिम्मेदारी बी गुरुमाऊलीने आमच्याच ह्याच्यात दिली होती. तर खूप मस्त नियोजन झालं आणि पंडितजी प्रदीप मिश्राजी यांच्या वाणीतून महाराष्ट्रासाठी जे खूप लोकांना लाभ घेतला आणि खूप छान नियोजन झालेलं आहे.
आणि लोकांना काय संदेश द्याल म्हणजे आता?
एकच संदेश आहे, शिवभक्ती सगळ्यांनी करावी, सगळे करतच येत आहेत आणि सगळ्यात मोठी ताकद तीच आहे देवाची, परमेश्वराची, आणि सगळ्यांचं कल्याणच होत चाललंय, देव रक्षणच करतोय सगळ्यांचं. पण एवढ्या मोठ्या लोकांना इथं येण्याचं, परत इथं कथा जे हे करतात, ऐकतात, ह्यांनी जे भक्ती मार्गाकडे लोक वळतात, खरंच म्हणजे जे आयोजन करते आहेत विशाल भैया यांना खरंच मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एवढं मोठ्या अप्रतिम नियोजन केलेलं आहे आणि खूप मोठं म्हणजे हे पुण्य, एवढं पुण्य लागतं, एवढं पुण्य भेटलं वैजापूरकरांना विशाल भैयामुळं, खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.